पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय, हैदराबाद रोड या ठिकाणी असलेल्या सरकारी जनावरांच्या दवाखान्यामध्ये काम करणाऱ्या सहकारी महिला डॉक्टरचा "तू चीज बडी है मस्त मस्त" असं गाणं मोबाईलवरती लावून सदर महिलेच्या जवळ जाऊन तिच्या खांद्याला स्पर्श करून त्यांना लज्जा उत्पन्न होईल अशा पद्धतीचे कृत्य करून विनयभंग केल्याच्या आरोपातून आरोपी डॉक्टर नामे फारुख इलाही बागवान यांची निर्दोष मुक्तता करण्याचे आदेश Solapur येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्री विनायक रेडकर साहेब यांनी दिलेले आहेत. यामध्ये घटनेची थोडक्यात हकीकत अशी आहे की Solapur येथील हैदराबाद रोडवर असलेल्या जिल्हा पशुवैद्यकीय व सर्व चिकित्सालय या ठिकाणी दिनांक 6 मार्च 2023 रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास महिला सहकारी डॉक्टर त्या ठिकाणी कार्यालयामध्ये काम करत असताना त्याच आस्थापनेवर डॉक्टर फारुख इलाही बागवान हे काम करत असताना त्यांनी सदर महिला ही कार्यालयामध्ये एकटी असल्याचे पाहून त्यांच्या मोबाईलवर "तू चीज बडी है मस्त मस्त" हे गाणे लावले. तसेच सदर गाणे लावल्यामुळे त्या महिला डॉक्टरला लज्जा उत्पन्न झाली व त्यानंतर आरोपी डॉक्टर यांनी महिलेच्या जवळ जाऊन तिच्या खांद्याला स्पर्श केला व तिचा विनयभंग केला. त्यानंतर त्या महिलेने आरडाओरडा केल्यानंतर त्या ठिकाणी इतर सहकारी कर्मचारी त्या ठिकाणी आल्यानंतर त्या ठिकाणी सोडवासोडवी झाली. अशी घटना आणि या घटनेच्या संदर्भात सदर महिला डॉक्टर यांनी जोडभावी पेठ पोलीस स्टेशनमध्ये दिनांक 8 मार्च 2023 रोजी तक्रार दिली होती. त्याप्रमाणे आरोपी डॉक्टर फारुख इलाही बागवान यांच्या विरुद्ध महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी भादवी कलम 354, 504, 506 प्रमाणे गुन्हा दाखल झालेला होता. सदर गुन्ह्याचा तपास जोडभावी पेठ पोलीस स्टेशनचे तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक VH Pawar साहेब यांनी करून आरोपी डॉक्टर फारुख इलाही बागवान यांच्या विरुद्ध Solapur येथील न्यायालयामध्ये दोषारोपपत्र दाखल केले होते. सदर खटल्याची सुनावणी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्री विनायक रेडकर साहेब यांच्या कोर्टामध्ये झाली. यामध्ये सरकार पक्षाने सरकारी वकिलांनी यातील फिर्यादीच्या वतीने स्वतः जखमी पीडित फिर्यादी महिला डॉक्टर हिला तपासले, तसेच तिच्या पतीची साक्ष नोंदवली, तिच्या मामांची साक्ष नोंदवली, तसेच घटनास्थळावर उपस्थित असलेले ज्यांनी सोडवासोडवी केली अशा सहकारी कर्मचाऱ्यांची साक्ष नोंदवली आणि त्यामध्ये तपासिक अधिकारी यांची देखील साक्ष नोंदवली. अशी एकूण 6 साक्षीदारांची साक्ष नोंदवली. सदर खटल्याचा पुरावा संपल्यानंतर अंतिम युक्तिवादावेळी आम्ही आरोपी फारुख इलाही बागवान यांच्या वतीने युक्तिवाद केला आणि ह्या घटनेमध्ये महत्वाचा घटना 6 मार्च 2023 ला घडली असताना घटनेचं 2 दिवसापर्यंत कुठल्याही प्रकारची फिर्याद पीडित महिलेने पोलीस स्टेशनला दिलेली नाही.
तसेच प्रत्येक सरकारी कार्यालयामध्ये विशाखा समितीची स्थापना केलेली असून जर एखाद्या महिलेला कामाच्या ठिकाणी अत्याचार होत असेल, लैंगिक छळ होत असेल, तर तिने तात्काळ त्या समितीकडे दाद मागणे आवश्यक असताना अशा महिलेने कुठल्याही प्रकारची दाद त्या ठिकाणी असलेल्या समितीकडे मागितलेली नाही. तसेच या घटनेमध्ये फिर्यादी हिला तिच्या वरिष्ठांनी यापूर्वी सुद्धा अनेक वेळा नोटिसा दिल्या होत्या, ती वारंवार गैरहजर राहत होती आणि त्या नोटिसा दिल्याचा जो ठपका आहे या आरोपीच्या सांगण्यावरूनच वरिष्ठांनी तिला नोटिसा दिला असाव्यात असं तिला गैरसमज देखील झाला असण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच यातील सहकर्मचारी आणि फिर्यादी यांनी जो पोलिसांच्या समक्ष जो जबाब दिलेला होता त्या जबाबामध्ये आणि न्यायालयाच्या समक्ष दिलेल्या जबाबामध्ये अत्यंत तफावत आणि विसंगती दिसून येत आहेत. तसेच फिर्यादीने सांगितलेली फिर्याद ही विश्वासार्ह दिसूनच येत नाही आणि या डॉक्टर आरोपीला हा रिटायरमेंटच्या जवळ आले असल्याने त्यांच्या विरुद्ध खोटा आरोप करून त्यांना खोट्या गुन्ह्यामध्ये गुंतवला असल्याचा युक्तिवाद आम्ही मेहरबान न्यायालयाच्या समक्ष केला आणि साक्षी पुराव्यादरम्यान ज्या आलेल्या त्रुटी आणि विसंगती आहेत, तसे पोलीस तपासामध्ये ज्या काही त्रुटी राहिलेल्या आहेत त्या देखील आम्ही मेहरबान न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले आणि सदर एकंदरीत झालेल्या विसंगती तसेच त्रुटी, त्यामधील ऍडमिशन, ओमिशन आणि कॉन्ट्राडिक्शन्स याचा फायदा आरोपीला देणे न्यायोचित होईल असा युक्तिवाद आम्ही केला असता आमचा युक्तिवाद ग्राह्य धरून Solapur येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्री विनायक एम रेडकर साहेब यांनी आरोपी डॉक्टर फारुख इलाही बागवान यांना सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्याचे आदेश पारित केलेले आहेत.